सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच assistant town planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे Infinity Engineering Academy तर्फे. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर infinity academy तर्फे तुमचं इथे सहर्ष स्वागत करतो. आज atp podcast या नवीन कार्यक्रमाद्वारे आपण ज्या assistant town planning examination, ज्या टाउन प्लॅनरमध्ये जे टाउन प्लॅनिंगला सिलेक्ट झालेले विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असतील त्यांची मुलाखत मालिका आपण इथून पी एस atp पॉडकास्टच्या माध्यमातून इथे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असे व्हेरियस अधिकाऱ्यांच्या सिरीजमध्ये आपण काय घेणार आहोत, पॉडकास्ट आपण घेणार आहोत. तर त्याच याच्यामधील पहिला जो पॉडकास्ट आपण करतोय आणि मला सांगायला तुम्हाला अतिशय आनंद होईल की आपल्या इन्फिनिटीच्या विद्यार्थिनी ashwini pingal मॅडम ज्या आज इथं आपल्या बरोबर उपस्थित आहेत, त्यांनी दोन हजार अठरा साली एटीपीची एक्झामिनेशन दिली होती. तिथे अकरा मार्कांवरून त्यांचं सिलेक्शन गेलं, पण तिथे खचून न जाता त्यांनी परत दोन हजार बावीसच्या एक्झामला परत जोमाने तयारी केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी यश प्राप्त केलेलं आहे. तर आज आपल्याबरोबर ashwini pingal मॅडम आहेत. मॅम, सर्वप्रथम infinity academy तर्फे तुमचं इथे सहर्ष स्वागत.
Thank you sir.
Welcome ma'am. Madam, आमचे जे इन्फिनिटी अकॅडमीचे जे किंवा ज्या ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून महाराष्ट्रभर भारतभर जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज आपला हा पॉडकास्ट पाहणार आहेत, तर त्यांच्या त्यांना तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन करून दिलं तर ते त्यांना अतिशय उपयुक्त ठरेल.
नक्कीच सर. मी ashwini हिरामन पिंगळ, मी नाशिकची आहे मूळची आणि माझ्या फॅमिलीत माझे वडील डिफेन्स सेक्टरमधून रिटायर्ड आहेत आणि नंतर काही वर्षासाठी स्टेट गव्हर्नमेंटलाही सर्व्हिस केली आहे. भाऊ बँकिंग सेक्टरमध्ये आहे आणि आई माझी हाऊसवाईफ आहे. असं माझं एकंदरीत फॅमिली बॅकग्राऊंड आहे. माझं ग्रॅज्युएशन हे बी ई सिव्हिल झालेलं आहे आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षा क्षेत्रात आली आणि महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्य निर्धारण सेवामध्ये मी आता ए टी पी म्हणून माझी निवड झालेली आहे.
कुठल्या रँकनी तुमची निवड झाली आहे तुमची?
सर, महाराष्ट्रामध्ये माझा फिमेल थर्ड रँक आणि जनरल फोर्टी फोर रँक आहे ओव्हरऑल.
ओके ओके ओके. विद्यार्थी मित्रांनो, मॅडमचा थर्ड रँक आहे फिमेल याच्यामधून, ओव्हरऑल फोर्टी फोर रँक्स म्हणजे बिलो फाईव्ह झिरो फिफ्टी रँकच्या आतमध्ये त्यांचा आहे. त्यामुळे हा रँक मिळवण्यासाठी निश्चितपणे त्यांनी खूप मेहनत केली असणार आहे. तर मॅम, जरा आम्हाला थोडंसं तुम्ही एक्सप्लेन करा की टाउन प्लॅनिंग, की तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात तर टाउन प्लॅनिंग ह्या डिपार्टमेंटला जायचंय असं पहिल्यांदा कुठे ठरवलं, कसं ठरवलं?
हो सर. अ, सर पहिल्यांदा म्हणजे ॲक्च्युली दोन हजार अठराची ॲड येण्याच्या आधी अशी काही पोस्ट असते किंवा ह्या डिपार्टमेंटमध्ये असा काही कामाचा स्कोप आहे याबद्दल खरंच आयडिया नव्हती. जेव्हा दोन हजार अठराची ॲड आली ए टी पीची, त्यानंतर अ, आपला सर नाशिकला सेमिनार झालेला, तर तिथे याबद्दल थोडं डिटेल कळलं की असं आहे. मग त्यानंतर नोट्स वगैरे घेतल्यानंतर एक सिलेबस वगैरे बघितल्यानंतर आयडिया आली की अ, यात अ, म्हणजे ॲक्ट्स यूज होतात किंवा बिल्डिंग परमिशन्स वगैरे हे सगळं काम या डिपार्टमेंट अंतर्गत येतं किंवा प्लॅनिंगचं काम अ, येतं ह्या डिपार्टमेंट अंतर्गत. तर मग तेव्हा एक आवड तर होती, म्हणजे सुरुवातीपासून अगदी प्लॅनिंगची आवड होती. मग त्यात गव्हर्नमेंटमध्ये असं काम करायला मिळणार आहे हे तेव्हा कळलं आणि मग अ, तेव्हा ठरवलं की ही एक्झाम द्यायची असं आणि पोस्ट काढायचं.
तुमचं पासआउट इयर काय होतं तुमचं?
अ, सर माझं पासआउट इयर हे दोन हजार सतरा आहे आणि अ, त्यानंतर अठराला लगेच ॲड आली ए टी पीचे.
म्हणजे तुम्ही नुकतंच एक इंजिनिअरिंगच्या स्टुडंट होता आणि तुम्हाला एक नाशिकला मला आठवतंय मी ऍडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर सेमिनार घेतला होता.
हो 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 अ, हो सर, तुम्ही आणि वाणी सरांचा आपला हो सेमिनार.
सेमिनारला आपणही होता, आता मला आठवत नाही तुम्ही सेमिनारला होतात का नाही. वाणी सरांचा एक आमचा झाला होता. तर त्या मोमेंटला ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की येस ठीक आहे माझा सेमिनार झाला किंवा तुम्हाला वाटलं की आपण एक ATP एक्झाम देऊ शकतो, मग ज्यावेळेस तुम्ही डे वन म्हणजे डे पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही एटीपीची सुरुवात केली त्यावेळेस मनात काय भावना होत्या, ड्युरिंग प्रिपरेशन काय होत्या आणि सिलेक्शन नंतर काय होत्या?
हम्म. हम्म, हम्म. Yes sir. ओके सर. सर इथे एक मी आवर्जून मेन्शन करेल की इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे मी आधी एम ई एस प्रिलिम्सचं प्रिपरेशन केलं जी जुलैमध्ये होती. कारण एक असतं की ए टी पीचा सिलेबस बघितला होता, पण थोडं असं एक मनात होतं की खूप वेगळं आहे, म्हणजे अगदी वीस तीस टक्के इंजिनिअरिंगचा सिलेबस हा कॉमन आहे, त्या व्यतिरिक्त हा सगळा प्लॅनिंगचा सिलेबस येतो.
हम्म येस.
म्हणून आपण एक सेफ आपण झोनमध्ये जायचं म्हणून मी आधी एम ई एस प्रिलिम्सचे प्रिपरेशन केली, प्रिलिम्स दिली आणि त्यानंतर उरले होते माझ्याकडे पंचवीस दिवस, तेव्हा मग मी एक अ, पूर्ण प्लॅनिंग, पण तेव्हा अशी आयडिया आली होती की तेव्हा असं कळलं होतं सेमिनारमधनं की M R T P act important आहे, म्हणजे महत्त्वाचे टॉपिक होते ते संपवले. आणि अ, म्हणजे एक धाकधूक होती मनात की काय होईल काय होईल, पण माझी एक्झाम क्वालिफाय झाली तेव्हा. आणि
ड्युरिंग ड्युरिंग एक्झाम असं ड्युरिंग प्रिपरेशन असं कधी वाटलं का, जेव्हा समजा दोन हजार अठराला तुमचं फेल्युअर आलं की नाही आता मी परत एक्झाम देणार नाही किंवा परत या कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या ह्या चक्रातच पडणार नाही, मी काहीतरी वेगळं करेन, असं कधी मनात आलं का?
हं. हो सर, असं मनात माझ्या दोन हजार एकोणावीसच्या जेव्हा माझं नाईन्टीनच्या एम ई एसमध्ये पण नाही झालं मेन्स वगैरे अ, नंतर इंटरव्ह्यूनंतर जेव्हा माझं तिथे सिलेक्शन नाही झालं, तर त्यानंतर ऑलमोस्ट हा विचार आलेला की आता आपण थोडं प्रायव्हेटकडे वळूया किंवा थोडा एक्सपिरियन्स घेऊया आणि then मग अ, बघूया म्हणजे. पण मग एक टाउन प्लॅनिंगचं माझं ते खूप जवळून मिस झाल्यामुळे हे माझ्या डोक्यात होतं की जेव्हा कधी ही ॲड येईल तर मी यासाठी प्रिपेअर करेल. आणि पोस्ट म्हणजे माझं असं होतं तेव्हा की दहाही पोस्ट आल्या तरी त्यात एक आपलं नाव पाहिजे.
नाव पाहिजे, करेक्ट आहे.
हो.
मग मॅम, ज्यावेळेस असं फेल्युअर येतं, ज्यावेळेस असं वाटतं की हे क्विट करावं कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं क्षेत्र, तर याच्यामध्ये घरच्यांचा रोल इम्पॉर्टंट असतो का?
हो, नक्कीच सर. म्हणजे घरच्यांचा रोल खूप जास्ती महत्त्वाचा, म्हणजे त्यांच्याशिवाय कदाचित हे शक्य नव्हतं इथपर्यंत पोहोचणं, त्यांच्या सपोर्टशिवाय. आणि कुठेतरी घरच्यांचा आपल्यावरती आपल्यापेक्षाही थोडा जास्ती विश्वास असतो किंवा म्हणजे कदाचित माझं स्कूलचं मी मेन्शन करेल की थोडं ॲक्टिव्ह मी होती सगळ्याच एकंदरीत अभ्यासातही होती आणि एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये पण होती. तर त्यामुळे त्यांना असं होतं की मी करू शकते, मी करू शकते. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी प्रोत्साहनच दिलं, फेल्युअर आल्यानंतरही प्रोत्साहन दिलं. म्हणजे कोविडचा जो मध्ये गॅप गेला एकोणावीस वीस आणि एकवीसचा, तर तेव्हा अगदीच म्हणजे एक डिप्रेशनकडे थोडासा माझा हे झाला होता.
ओके.
आणि त्यानंतर एक एकवीसचा जो आपला मागणीपत्र आर टी आय गेला याचा अकॅडमीचा, आणि त्यानंतर पहिलाच सेमिनार हा नाशिकला झाला ललित सरांचा ए टी पीसाठीचा.
येस, आठवते मला, व्हिडिओ केला होता मी त्याचा, नाशिकला झाला, हा, ललित राठोड सरांचा.
तो माझ्यासाठी एक आशेचा किरणच होता. म्हणजे त्या सेमिनारला मी होती आणि तिथून मग मी तुम्हाला असं सेमिनारनंतर विचारलं पण होतं की सर नक्की ॲड येणार आहे का, करू का सुरुवात.
हो, हा हा
मग तिथून मग एक पुन्हा एक डिप्रेशन नंतर आपण बोलतो की एक नवी उमेद ती तिथून मिळाली.
तिथून मिळाली. मग आता ज्यावेळेस तुम्ही सिलेक्ट झालाय आणि जो काही तुम्ही दोन हजार सतराला पास आउट होतात, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, जो काही चार पाच वर्षाचा कालावधी, सिलेक्ट झाल्यावर ते वर्थ होतं असं वाटतं का?
हो. गॅप. हो. अ, हो सर, हा हा सेम.
ते डिप्रेशन, ते नैराश्य आणि जे काही तुम्हाला फेल्युअर आलेलं आणि क्विट करायचं इच्छा होती, किंवा अभ्यास म्हणजे त्रास असतो, अभ्यास काय आनंदाची गोष्ट नसते, अभ्यास म्हणजे त्रास घ्यावा लागतो, तर हा त्रास वर्थ होता असं वाटतं का?
हो. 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 गोष्ट नाही. सर नक्कीच ज्या दिवशी माझा रिझल्ट आला त्या दिवशी म्हणजे खरंच वाटलं वर्थ होतं. त्याआधी मी सेल्फ डाऊट बऱ्याचदा केला आहे.
हम्म.
म्हणजे असं जेव्हा प्रिपेअर करत होती ए टी पीसाठी पण बावीसमध्ये पूर्ण लायब्ररी जायची, दिवसभरात रोज एकदा तरी गिवअप करायचा थॉट यायचा की आपण ऐकतो वीस हजार फॉर्म्स आलेत किंवा म्हणजे पंचवीस हजार फॉर्म्स आले, एकशे छत्तीसच जागा आहे, तुम्हाला टॉप शंभरमध्ये महाराष्ट्रात यायचं आहे संपूर्ण. म्हणजे आपण टार्गेट सेट करताना आपण टॉप टेन टॉप फाईव्ह असं करतो तेव्हा कुठे आपण टॉप पन्नास वगैरेपर्यंत येतो. तर म्हणजे एक मग ती एन्झायटी होती की होईल का आपल्याकडून, होईल का, इतकी कॉम्पिटिशन आहे, त्यात आर्किटेक्ट्स आहे, ऑलरेडी सी ओ पीचे जे बी टेक प्लॅनिंग केलेले मुलं, एक एक सिव्हिल इंजिनियरला तो एक हे असतो की आपल्याकडून होईल का, हे थोडं वेगळं फील्ड येतं.
टॉप लाईन मुलं. हा.
तर तसा मला सेल्फ डाऊट होता. पण एकदा सिलेक्शन झाल्यानंतर मला तरी ते वर्थ वाटलं सर, की जितका म्हणजे प्राऊड मी माझ्या आईवडिलांच्या नजरेत पण बघितला आणि एक जे गोष्ट हवी होती प्लॅनिंगमध्ये मला स्वतःला इंटरेस्ट आहे आणि ती करायला मिळाली, त्यामुळे मला ते वर्थ वाटतं तो वेळ.
हम्म. हे कुठल्या मुवमेंटला रिअलाइज झालं तुला अभ्यास करताना की मी सिलेक्ट होऊ शकते किंवा की मी ह्या एक्झाम देते तर मी सिलेक्टच होणार आहे, असं कुठल्या का शेवटपर्यंत नव्हतं वाटत का?
अ,
असं कुठल्या मुवमेंटला तुला फील झालं की नाही, येस, मी तेवढा आता एवढी क्लोज आहे की definitely I can crack this examination, हे फिलिंग तुझ्या मनामध्ये कधी आलं?
हो. हे फिलिंग हळूहळू मॉकचे जसे स्कोर्स यायला लागले आपल्या मॉक टेस्टचे, तर तेव्हा आलं की म्हणजे तेव्हा असं वाटलं की मी करूच शकते आता, इथून इतके दिवस मी दिले तर हे शेवटच्या काही दिवसात मी करू शकते असं.
हम्म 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 हम्म
पण तरी एक एक्झामच्या दिवशी पेपरला जाईपर्यंत आणि पेपरवरनं घरी आल्यानंतर पण, कारण आमच्या पेपरमध्ये बघाल तर थोडा पॅटर्न चेंज झाला होता, surprises होते, सेक्शन नंबर विचारलेले, थोडं होतं.
yes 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 yes
तर तेव्हा त्यामुळे मग तेव्हा वाटलेलं मला की होईल नाही होईल होईल, म्हणजे डाऊट होताच, असं शुअरिटी हंड्रेड पर्सेंट नव्हती सर, कधीच नव्हती.
okay. ह्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मुलींचं प्रमाण टाउन प्लॅनिंगमध्ये सिलेक्ट होण्याचं किंवा जे सिलेक्ट झाले त्यांचं बऱ्यापैकी चांगलं आहे, कारण आर्किटेक्ट असल्यामुळे, टाउन प्लॅनिंग असल्यामुळे, सिव्हिलमध्ये असल्या आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या मुलींनाही टाउन प्लॅनिंग हे department comparatively P W D, W R D, W C डीपेक्षा हे एक ऑफिस जॉब आहे, एक चांगला व्हाईट कॉलर जॉब आहे, तर अशामध्ये प्रेफर करतात.
हो, खूप चांगलं आहे. येस. सेम. आहे. हो. येस. आणि
मुलगी म्हणून किंवा एक महिला म्हणून ह्या सगळ्या प्रवासात प्रवास करताना तुम्हाला काही त्रास झाला का, की किंवा मुलांपेक्षा तुम्हाला काही ॲडेड ॲडव्हान्टेज मिळाले, काही डिसएडव्हान्टेज मिळाले? एक बिंग महिला म्हणून तुम्ही किंवा ज्या नवीन येणाऱ्या मुली आहेत ज्या त्या एक्झामसाठी तयार करतील, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हं. Yes sir. Specifically मुलींसाठी सांगायचं तर अ, मी असं म्हणेल की मुलींना एक थोडासा एक सिक्युरिटी माइंडमध्ये असते ती रिझर्वेशनमुळे. महाराष्ट्रात तरी आपल्याकडे एक तेहतीस तीस टक्के रिझर्वेशन आहे, तर ती एक बॅक ऑफ the mind आपल्याला असं थोडंसं असतं की कदाचित मुलांपेक्षा आपलं मेरिट पाच दहा मार्काने कमी लागू शकतं किंवा थोडं मुलींची कॉम्पिटिशनचा एक कमी असू शकते, हे असतं.
हम्म. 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 कमी असू शकते.
पण मी आवर्जून इथे एक सांगेल की कोणीच टार्गेट करताना फिमेल कट ऑफ टार्गेट करू नका. कट ऑफ टार्गेट करताना ओपन जनरलचाच करा. मीही ते केलं होतं.
हम्म.
म्हणजे कदाचित माझा मॉकचा स्कोर कमी आल्यावर मी थोडी वैतागायची की म्हणजे एक असतो ना आपल्याला की कॉन्फिडन्स लो होतो, तर मला कोणी असं म्हटलं ना, अरे मुलींच्या दृष्टीने तुझा स्कोर चांगला आहे, तर मी म्हणायचे नाही, माझं टार्गेटच ते नाही.
हम्म.
आणि ते टार्गेट ठेवल्यामुळेच ओपन जनरललाही मला चौदा मार्कांची लीड होती ओपन जनरलच्या कट ऑफलाही. त्यामुळे फिमेल कट ऑफला तर माझ्याकडे जवळपास फोर्टी फाईव्ह प्लस लीड होती.
येस.
मी खूप सेफ झोनमध्ये होते. हा पहिला माझा मेसेज असेल की तुम्ही टार्गेट करताना हे ओपन जनरलचंच टार्गेट ठेवा कट ऑफचं.
हम्म.
मुलगी आहे म्हणून कुठे ॲडव्हान्टेज घ्यायचा किंवा ते नसलं पाहिजे डोक्यात.
हम्म. हम्म.
म्हणजे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे, माहिती आपल्याला पूर्ण पाहिजे, अभ्यास आपला पूर्ण पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे मी एक हे देईल. आणि मुलगी म्हणून कधी डिसॲडव्हान्टेज असा काही वाटला नाही.
हम्म.
फॅमिलीमधूनही तसं काही वातावरण नव्हतं, अगदीच सपोर्टिव्ह होते. म्हणजे इतका माझा गॅप झाल्यानंतरही माझे आईवडील खूप सपोर्टिव्ह राहिले मला घेऊन.
आता याच्यामध्ये क्लासिक एक्झाम्पल जे मला वाटतं की दोन हजार अठराचं तुमचं फेल्युअर असेल, दोन हजार बावीसचं सिलेक्शन असेल, तर हा एक मोठा काळ असतो.
तर येस.
आणि इंजिनिअरिंग नंतर जर तुम्ही प्रामुख्याने पाहिलं म्हणजे आता तुमच्या घरात काय झाले मला याच्याबद्दल डिटेल माहीत नाही, पण ग्रामीण भागातले जे आता आम्ही विद्यार्थ्यांशी बोलतो आमच्या, तर त्यांना एक लग्नाचं प्रेशर खूप जास्त प्रमाणात येतं.
हं. हो, हो, हो.
म्हणजे दोन हजार अठरा नंतर दोन हजार बावीस, तर मग सतरा नंतर तसं लगभग साधारणतः पाच वर्ष आणि ती ग्रॅज्युएशन नंतर फाईव्ह इयर्स लग्नासाठी थांबणं, तर ग्रामीण भागात किंवा बाकी ठिकाणी मुलींना एवढं थांबू दिलं जात नाही.
येस. हो, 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 नक्कीच आहे. जात नाही.
तर त्या बाबतीमध्ये जे आता ह्या पॉडकास्टच्या माध्यमातून काही आपल्या विद्यार्थिनींचे आई वडील जरी पॉडकास्ट पाहत असतील तर त्यांना तुम्ही काय सांगाल किंवा तुमच्या आई बाबांनी तुम्हाला कसं सपोर्ट केला ते जरा थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
हं. हं. हो. अ, सर माझ्या बाबतीत सांगायचं तर वडील स्वतःही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असल्यामुळे त्यांचे विचार पहिल्यापासून असे होते की मुलगी इंडिपेंडंट पाहिजे आणि त्यानंतरच आपण पुढच्या गोष्टी केल्या पाहिजे, हा त्यांचा स्टँड होता आणि ते राहिले शेवटपर्यंत त्या स्टँडवरती.
येस. हम्म.
पण ग्रामीण भागात अ, तसा प्रॉब्लेम येतो. तसं माझं मूळ गाव मोहाडी नाशिक जिल्ह्यातलं, त्यामुळे मला ती सिच्युएशन माहिती आहे की काय तिथे एकंदरीत हे असतं.
हम्म. हम्म.
तर मी सांगेल की तुम म्हणजे कदाचित तुमच्या तुमची मुलगी अगदी जवळून मिस करत असेल कोणती एक्झाम, खूप सिन्सिअरली प्रिपेअर करत असेल, तर घाई नाही केली पाहिजे. स तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि त्या सपोर्टमुळे म्हणजे कदाचित पुढच्या आपण गिवअप करताना आपण खूप जवळ असतो सक्सेसच्या, असं वाटलं.
हम्म. Yes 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 definitely.
कदाचित मी एकवीसमध्ये गिवअप केलं होतं, तो सेमिनारला मी आली नसती तर कदाचित मी प्रायव्हेटकडे वळली असती, पण तो एक एक वन लास्ट चान्स म्हणून मग मी ते केलं आणि आज मी आहे सगळ्यांच्या समोर या याच्याने.
हम्म. Correct. हम्म. आज
आणि आणखी एक गोष्ट सांगेल की मुलींनाही सांगेल की जी चुकी मी केली, तुम्ही या पॉडकास्ट म्हणजे कदाचित इतर टॉपर्सचे पॉईंट आणि माझे प्रिपरेशनचे पॉईंट हे सगळे सारखेच असतील, पण मी जी चुकी केली, मला जे दोन तीन वर्ष माझे म्हणजे यात गेले, हे एका चुकीमुळे की मी दोन हजार अठरा मध्ये एका वेळी दोन एक्झाम टार्गेट केला.
येस येस.
आणि मी हे सांगेल की मुलगी असेल मुलगा असेल, प्रिपेअर करताना एक एक्झाम टार्गेट करा आणि पूर्ण वेळ त्याला द्या, डेडिकेटेडली त्याला वेळ द्या एक वर्षाचा, तर ती एक म्हणजे जितका तुमच्या याच्यात असेल पण होऊन जाते.
हम्म. त्याच पॉईंटकडे येणार होतो की आज इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांमध्ये ही मानसिकता प्रामुख्याने दिसून येते की ज्यावेळेस ऍडव्हर्टाइजमेंट येईल त्यानंतर मी प्रिपरेशन करेल.
Yes yes yes
पण आमचा अनुभव असा आहे की ज्यावेळेस ऍडव्हर्टाइजमेंट येते त्यावेळेस प्रिपेअर करायला सुरू करतात त्यावेळेस तो वेळ कालावधी हा फार कमी पडतो.
yes.
तर त्याच्यामुळं ज्यांना ATP व्हायचंय, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्यांना तुम्ही प्रिपरेशनसाठी काय सांगाल?
प्रिपरेशनसाठी हे सांगेल की ॲड आल्यानंतर प्रिपेअर करू ही चुकीची स्ट्रॅटर्जी आजच्या कॉम्पिटिशनला. दोन हजार अठरामध्ये ॲड आल्यानंतर प्रिपेअर केल्यानंतरही माझं झालं होतं, कारण तेव्हा एक्झामबद्दल ओव्हरऑल अवेअरनेस इतका नव्हता, पोस्टबद्दल माहिती नव्हतं, मार्केटमध्ये इतकं मटेरियल नव्हतं अवेलेबल.
नव्हता.
पण जे आत्ताची बावीसची मी जे कॉम्पिटिशन बघितली, अगदी पॉईंट फाईव्ह पॉईंट फाईव्ह मार्क्सवरनं म्हणजे लोकांचे पोस्ट गेलेत.
Yes correct.
हो, तर ही कॉम्पिटिशन तुम्हाला तू आणि मी जे जेवढे पण एक सर्कलमध्ये बरेच मित्रमैत्रिणी जे सिलेक्ट झाले, जे प्रिपरेशनपासून सोबत आहे, तर सगळ्यांनी गिरीश सरांचा सेमिनार झाल्यानंतर माझ्या ते जेव्हा तेव्हाच ऑफिशियली सगळ्यांना कळलं की ॲड येणार आहे, भरपूर लोक हे ऑक्टोबरमध्येच प्रिपरेशनला लागले आणि नेक्स्ट इयर नोव्हेंबरमध्ये आमचा पेपर झाला, म्हणजे एक वर्ष एक महिना जवळपास आम्ही ह्या प्रोसेसमध्ये होतो.
ॲड आहे. सो हम्म. हम्म.
म्हणजे आम्हाला अगदी टाईमलाईन्स म्हणाल तर पाठ आहेत, एम आर टी पी पाठ आहे, U D C P R, म्हणजे अगदी इथपर्यंत तुमचं जेव्हा प्रिपरेशन झालं तेव्हाच तो कॉन्फिडन्स येतो त्या दिवशी पेपरचा आणि तेव्हाच ते अचीव होतं.
Yes yes correct.
तर तुम्ही आधीच प्रिपरेशनला सुरुवात केली पाहिजे, म्हणजे जेव्हा तुम्हाला कळतं की ॲट येण्यात आहे, तर कोणती एक्झाम कोणतीही असो, ए टी पीच नाही कोणतीही असो, एक तेवढा पिरियड म्हणजे तुम्हाला प्रॉपर रिव्हिजनला टाइम मिळतो आणि revision, mock taste हे खूप महत्त्वाचं आहे.
Yes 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 correct correct आहे. मॅम, आता ह्या सगळ्या <clears throat> प्रोसेसमध्ये जस्ट तुम्ही गेलात, आज ATP म्हणून सिलेक्ट झालात, ज्या दिवशी ATP तुम्ही सिलेक्ट झालात तर त्याच्यानंतर ऑब्व्हियसली घरामध्ये आनंदी आनंद असेल, सगळ्यांना प्राऊड फील होत असेल.
हो हो
बट तुम्ही जर बघितलं तर सिलेक्शनसाठी लागणारं मोटिवेशन ते तर आपण ह्या माध्यमातून देतोय, पण ऍक्च्युअल मुलांनी किंवा मुलींनी ATP सिलेक्ट होण्यासाठी एक्झॅक्टली अभ्यासाचं प्रिपरेशन कसं ठेवलं पाहिजे? थोडंसं टेक्निकल डिटेल सांगितलं तरी चालेल थोडंसं.
Technical details, okay sir.
Yes
मुळात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिले एक टार्गेट सेट करा की ए टी पीच करायचं आहे. ए टी पी आणि इतर एक्झामसोबत करायला जाऊ नका, म्हणजे हा माझा पर्सनल ओपिनियन आहे.
येस ओके.
आणि then एक सिलेबस सगळ्यात महत्त्वाचं, स्टिक टू सिलेबस राहणं. एक सिलेबस कॉपी कायम आपल्या एक तर समोर लावलेली हवी किंवा सोबत हवी आणि जितकाही काही सिलेबस आहे.
जेवढं तुम्ही बोलताय ना आता की मुलींनी मुलांचा कट ऑफ ओपनसाठी पकडला पाहिजे, सिलेबसची कॉपी तुमच्या पॉकेटमध्ये, तर मला आठवतं की त्या सेमिनार्समधून आम्ही ह्याच गोष्टी सतत सांगत होतो की तुम्ही असं करायला पाहिजे, तुमच्याकडे सिलेबस तुम्ही पाहिजे तर पॉकेटमध्ये पाहिजे, तुमच्या पर्समध्ये पाहिजे, तुम्ही मुलींचा कट ऑफ पकडू नका, मुलांच्याच कट ऑफला.
हां, हेच हो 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 त्याच कट ऑफ म्हणून.
म्हणजे मला रिकॉल जे होतं की मी आजही युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही माझे आत्ता युट्यूबचे व्हिडिओ पाहिलेत, त्यात मी हेच बोलत असतो.
हो हो हो
बघा विद्यार्थी मित्रांनो, मला इथं थांबवलं का मॅडमला मी, की आम्ही ज्या गोष्टी सांगतो त्या जर गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्या डेफिनेटली तुम्ही सिलेक्शनला जाऊ शकता.
नक्कीच.
Ma'am please continue.
Yes. आणि एक डिसिप्लिन एक आपलं एक शेड्यूल बनवायचं, कन्सिस्टंट एफर्ट, प्रॉपर रिव्हिजन आणि मॉक टेस्ट. एक्झामची तर हीच आहे त्रिसूत्री जी आपण म्हणू की Exam crack करण्याची.
Yes. Yes.
तुम्ही रोज रोज जाऊन म्हणजे कन्सिस्टंटली एफर्ट्स घेतले, एक छोटे छोटे आपण एक माइलस्टोन अचीव्ह करत जातो आणि एंडला मग हा सगळा हे होतो. तुम्ही आणि मॉक टेस्ट, मॉक टेस्टमध्ये मी सांगेल की जितक्या पण तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल असतील सगळे जॉईन करा. आणि मॉक टेस्ट म्हणजे फक्त देणं इम्पॉर्टंट नाही आहे, जो मॉक टेस्टचा आपला दिवस असतो ना तो तुम्ही प्रॉपरली त्याचसाठी ठेवायचा. घरी आल्यानंतर मी एक मी डायरी बनवली होती आणि त्यात मी टॉपिक्स टू इम्प्रूव्ह असं एक माझं हे काही पेजेस बनवले होते आणि त्यात मी सेक्शन्स केले होते की हां जो माझा प्रश्न चुकेल मी तो टॉपिक त्यात लिहिलेला लिहायची की नेक्स्ट टाइम ती चुकी परत होता कामा नये. मॉकमध्ये मॉक्स मॉकचा स्कोर इतका मॅटर नाही करत की म्हणजे अगदी सुरुवातीच्या पहिल्या दोन तीन मॉक्स असतात तेव्हा तुमचा स्कोर कमी आला चालेल, त्यावरनं तुम्ही म्हणजे स्वतःला हे नाही केलं पाहिजे, डिमोटिवेट नाही व्हायचं.
तर त्या फक्त मी मॉक्स अँड मिस्टेक करण्यासाठी, कारण एक्झाममध्ये तो स्कोप नाही आहे तुम्हाला. तिथे मिस्टेक होऊ द्यायच्या, कारण एकदा मिस्टेक झाली तर लाँग टर्ममध्ये आपल्या ती गोष्ट लक्षात राहते. तर मॉक्स सांगेल, लायब्ररीचं एक शेड्यूल सांगेल. आणि इथे मी आवर्जून मेन्शन करेल की गिरीश सरांनी आम्हाला सेमिनारमध्ये सांगायचे सर की लायब्ररी जॉईन करा, नाही निघत लायब्ररीशिवाय पोस्ट. तर मी तेव्हा मी घरी अभ्यास करायची. मी ए टी पी बावीससाठी पहिल्यांदा लायब्ररी जॉईन केली, त्याआधी मी घरीच सेल्फ स्टडी करायची. तर ते एक सांगेल की हां, at the end library join केल्यानंतर माझी पोस्ट आली. तर सरांचं ते वाक्य कुठेतरी खरं झालं असं वाटतं मला. मला एकदम स्ट्रॉंगली आठवलं, सर विचारायचे की इथे लायब्ररी शिवाय तुमची पोस्ट नाही निघणार, तुम्ही लायब्ररी जॉईन करा. नेहमी म्हणजे नाशिकला कधी सर आले काही सांगायचेच.
मॅम, या सगळ्या प्रोसेसमध्ये Ashwini as a engineering student, Ashwini as a first failure of A T P examination, Ashwini as a तुम्ही स्ट्रगलिंग चार पाच वर्ष केले आणि आज सिलेक्ट झालात, आता तुम्ही लवकर जॉईन पण होताल, तर ह्या सगळ्या प्रोसेसेसमध्ये तुम्हाला कुठली गोष्ट अशी तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहिलात की ज्याने तुम्ही ही पोस्ट आरामात क्रॅक करू शकलात?
Yes. सर, पॉझिटिव्हिटी म्हणजे एक सुरुवातीला म्हणजे एक विश्वास होता. मी पास आउट झाल्यानंतर अठरामध्ये लगेच माझी ए टी पी पण निघाली, एम ई एस पण नाईन्टीनमध्ये क्रॅक झाली, तर तिथे मी थोडी पॉझिटिव्ह होती. पण मी जसं सांगितलं सर, जसा एकवीस वीस आणि एकवीसच्या आसपास जसा कोविडचा गॅप गेला, मी ही डिप्रेशन फेस केलं. पण त्यानंतर हेच पुन्हा ए टी पी आली आणि पॉझिटिव्हिटी म्हणजे एक बुक रीड करतो आपण.
हम्म.
जसं मी तेव्हा एक लाईफ्स अमेझिंग सिक्रेट वगैरे एक बुक रीड केलेलं, जेव्हा मी खूप डिप्रेस होती. मग तेव्हा की इम्पॉ म्हणजे थोडा बॅलन्स पण इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. प्रत्येक वेळी तुम्ही सक्सेस आणि याच्याच यात स्वतःला नाही हे करू शकत. किंवा मी स्कूल टाईमपासून पहिलं फेल्युअर हे मी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये बघितलं, इंजिनिअरिंगपर्यंत नाही बघितलं कधी.
हम्म.
सो पहिला फेल्युअर हे कॉम्पिटेटिव्हमध्ये बघितला, थोडे निगेटिव्ह थॉट्स पण होते, पण एक आईवडिलांकडे बघून की सपोर्ट खूप स्ट्रॉंग आहे, मग आपण करू शकतो, हीच एक पॉझिटिव्हिटी जास्त आहे. आणि बुक्स वगैरे रीड करून.
तुम्ही आता टाउन प्लॅनिंग सारखे एक जे लिगसी असलेलं एकदम प्रतिष्ठित असं डिपार्टमेंट जे महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये ऑलवेज एक इम्पॉर्टन्स ठेवतं याच्यामध्ये, की ज्याच्यावर तुम्ही एखाद्या मनुष्याच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक स्ट्रक्चर तुम्ही प्लॅन करता, प्रत्येक गोष्ट तुम्ही प्लॅन करता.
हम्म. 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 प्लॅन करून हो.
अशा डिपार्टमेंटमध्ये जाताना रिस्पॉन्सिबिलिटी वाटते, भीती वाटते का एक्सायटेड आहात, काय वाटतंय?
सर, फिलिंग तशी मिक्स आहे की थोडे एक्साइटमेंट तर आहेच की नवीन जॉईनिंग, नवीन एक काम करायला मिळणार आहे शासनामध्ये, आणि पण भीती पण आहे, कारण खूप म्हणजे एक लोकांच्या खूप जवळचं फील्ड आहे sir town planning, day to day लाईफशी निगडीत आहे अगदी.
हम्म. हम्म.
म्हणजे आपला एक डिसिजन हा म्हणजे एक पब्लिक लाईफवर थोडं इम्पॅक्ट करतो, जे प्लॅनर्स असतात त्यांचा, किंवा मग आपण ज्या गोष्टी प्लॅन करतो त्या आजच्या एक फ्युचरिस्टिक आपला अप्रोच असतो, तर तिथे चुका होता कामा नये आपल्याकडून, हे एक आहे.
हम्म. Yes, correct. Yes.
किंवा डिपार्टमेंटमध्ये काम करताना म्हणजे अजून, आणि मी इंजिनिअरिंग फील्डची असल्यामुळे प्लॅनिंगचं काम कसं जास्तीत जास्त शिकता येईल याकडे थोडासा कल आहे एकंदरीत.
Okay मॅम, खूप छान वाटलं, असं वाटतं की बोलतच राहावं, बट आपल्याकडे वेळेचं बंधन आहे.
हां सर.
शेवटचा थॉट म्हणजे जे आता आपल्या अख्ख्या पॉडकास्टमध्ये तुम्ही ज्या गोष्टी तुम्हाला अशा वाटतात की राहिल्यात माझ्या सांगायच्या, तर मी तुम्हाला प्रश्न नाही विचारणार, पण एक कन्क्लुडिंग तुमच्या लाईन्स निश्चितपणे ऐकायला आवडतील.
ओके. ओके. हां सर, कन्क्लुडिंग लाईन्स असं आहे, स्पेसिफिकली मग ए टी पीचं तुम्ही बोलला, थोडा टेक्निकल पार्ट सांगायचा तो राहिला माझा. तर त्यात मी असं सांगेल, ए टी पीमध्ये सिलेबस हा तितका व्हास्ट नाही म्हणता येणार. एक तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर चार ते पाच महिन्यात तुम्ही व्यवस्थित कव्हर करू शकता असं सगळं आहे. पण ए टी पी एक्झामसाठी लागणारी जी मेहनत आहे ती मटेरियलमध्ये स्टँडर्ड मटेरियल मिळवणं, स्टँडर्ड रेफरन्सेस असणं, कारण खूप नवीन आहे ज्या थेरीज आहे किंवा, तर त्यासाठी मी सांगेल की जसं पॉलिसीजचा पार्ट येतो, स्कीम्सचा पार्ट येतो, तुम्ही स्टँडर्ड रेफरन्सेस हे गव्हर्नमेंट वेबसाईट वगैरेचे वापरा, बेअर ॲक्ट्स वापरा आणि सेल्फ नोट्स बनवा.
हम्म. हम्म. हम्म.
फर्स्ट रिडिंग हे बेअर असलं, बेअर ॲक्टचं डायरेक्ट रिडिंग वगैरे करून सेकंड ऑर थर्ड रिडिंगला मी तर सजेस्ट करेल थर्ड रिडिंगला तुम्ही सेल्फ नोट्स बनवले पाहिजे, कारण एक लॉची लँग्वेज असल्यामुळे सुरू पहिल्यांदा आपल्याला एक समजायला थोडा वेळ जातो.
डिफिकल्टी होते.
M R T P act तुम्ही पहिल्यांदा ज्यांनी वाचायला घेतला असेल त्याला असं वाटेल की काय आहे हे, म्हणजे समजत नाही समजत नाही. दोन रिडिंग होऊ द्या, मग सेल्फ नोट्स खूप खूप मेजर रोल प्ले करतात, कारण शेवटच्या शेवटचं जे रिव्हिजन असतात एक्झामला एक वीस एक दिवस राहिले असल्यामुळे आपल्या शेवटच्या दोन ते तीन रिव्हिजन आपण तेवढ्या पिरियडमध्ये कव्हर करतो, किंवा एक्झामच्या आधीची रिव्हिजन असेल तर मी दोन दिवसात केली होती आणि त्या दोन दिवसात केल्यामुळे कदाचित सगळं मला पेपरमध्ये आठवत होतं. तर त्यासाठी तुमच्या सेल्फ नोट्स कामात येतात, कारण तेवढा तुम्ही ॲक्ट तेव्हा वाचू नाही शकत आणि लॉची लँग्वेज असल्यामुळे समजून घ्या. जर तुम्हाला कोणी फॅकल्टी अवेलेबल असेल तर आम्हाला पर्सनली मी सांगेल की क्लासचा म्हणजे आता सरांनी काही मला सांगायला सांगितलं नाही आहे, पण हा फायदा नक्कीच झाला. म्हणजे ॲक्ट मी ॲज मी जेव्हा अठराला केलं होतं सर, मी स्वतः केलं होतं, तर तो ॲक्ट तेव्हा वाचताना आणि जेव्हा आम्हाला वाणी सरांनी ॲक्ट समजून सांगितला तो हा डिफरन्स होता. म्हणजे त्यांचा एक्सपिरियन्सचा जो डिफरन्स होता की कशानंतर काय वाचलं पाहिजे किंवा कसं आपण त्यातल्या गोष्टी काढल्या पाहिजे, तर ते आहे. टाईमलाईन्स खूप आहे लक्षात ठेवायला. तुम्ही चार्ट बनवू शकतात, ते तुमच्यासमोर स्टिक असले पाहिजे वॉलला, किंवा फॅक्च्युअल डेटा खूप आहे. एक टाईमलाईन्स झालं आणि एक गोष्टी लक्षात ठेवायला न्यूमेरिकल्स ते खूप आहे, तर ते तुम्ही हे करा. व्हॅल्युएशन वगैरेसाठी स्टँडर्ड मटेरियल वापरा. तसं नोट्समध्ये सगळं जवळपास इन्क्लूड करून येतं आपल्या क्लासच्या.
आता आता याच्यामध्ये <clears throat> मॅडमनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या, तर मला वाटतं की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं बुक असेल, सगळ्या नोट्स असतील, सगळ्या ॲक्ट्स असतील, त्या ॲक्ट्सला एक्सप्लेन केलेलं असेल, प्लस त्याच्यामध्ये तुम्ही जे आत्ता सांगताय की कन्सेप्ट शीट्स नावाचा आपण एक एटीपीसाठी ऑलरेडी कन्सेप्ट शीट्स बनवलेल्या आहेत ज्या तुम्हाला वॉलला चिटकवायच्यात.
तर हो सर, सर. हो.
तर मला वाटतं की आपण दोन हजार अठरा नंतर इन्फिनिटी अकॅडमीनी ह्या सगळ्या बाबींवरती विशेष काम केलंय आणि सगळ्या गोष्टी वी आर अवेले आत्ता अवेलेबल आहेत. अश्विनी मॅम, आता थोड्या वेळापूर्वी मी म्हणलो होतो की तुम्हाला की जाता जाता काहीतरी निरोप द्या.
आता शेवटचं कन्क्लुडिंग मध्ये काय बोलाल एकदम लास्ट होता आणि आपण आता थांबायचं आहे.
ओके सर, हां, दोनच मिनिटाचं मी एक सांगेल. एक सगळ्यात महत्त्वाचं, पेपरचा एक तास खूप महत्त्वाचा आहे.
हा.
तो तुम्ही खूप म्हणजे जेवढी मेहनत आहे ती सगळी त्या एका तासात कन्वर्ट होणार आहे. तेव्हा स्वतःला म्हणजे आत्मविश्वास ठेवा तेव्हा स्वतःवरती त्या एक तासात आणि मॅक्झिमम अक्युरेसी अचीव करता येईल असं करा. मी एटी एट क्वेश्चन अटेम्प्ट केले होते, एटी वन करेक्ट आले, म्हणून माझा हा स्कोअर एकदम सेफ झोनमध्ये गेला.
येस.
तर नंबर ऑफ क्वेश्चन्स अटेम्प्ट, जे नंबर ऑफ अटेम्प्ट आहे तो मॅटर नाही करत, अक्युरेसी मॅटर करते. आणि थोडं स्वतःला कंपोज ठेवा, काम ठेवा त्या दिवशी, तो एक तास सगळ्यात महत्त्वाचा. आणि लास्टला मी एक माझं जे मोटिवेशनल सर, एक मी कधी डिमोटिवेट झाली तर एक गाण्याच्या एक चार लाईन्स आहेत त्या ऐकायची, त्या सांगायला.
मग एकदा होऊन जाऊ द्या, एकदा गाण्याचे चार लाईन.
नाही नाही मला गाणं नाही येत सर, पण म्हणजे असं असेल की तुम्ही माझ्यासारखं असेल की गॅप गॅप असेल किंवा काही असेल तर तुम्ही डिमोटिवेट होत असाल तर तुम्ही हे लक्षात ठेवू शकता की मी त्या फक्त लाईन्स सांगेल सर.
<laughs> तरी मग तुम्ही सांगा कुठल्या गाण्याच्या लाईन्स ऐकायच्या, स्पेशली कुठल्या गायन ऐका गाणे ऐकायचं, लाईन सांगा, गाऊ नका, सांगा.
ओके सर, मी लाईन्स सांगेल त्या की ओके, म्हणजे लाईन्स अशा आहे की माना की मुश्किल है सफर पर सुन ओ मुसाफिर, कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर, कदम कदम मिलाए जा, गगन गगन झुकाए जा, रख हौसला कर फैसला, तुझे वक्त बदलना है, तुझे वक्त बदलना है.
Very good, very good. ह्या होत्या ashwini pingal पिंगळ मॅडम. आज त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी आलं आणि ते पॉडकास्टसाठी वेळ दिला, त्यामुळे infinity academy आणि आमच्या तमाम टीमतर्फे मॅडमचं परत एकदा मनापासून धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.